महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम पातळीवर केलेल्या कामाचे सामाजिक अंकेक्षण करण्यासाठी साधन व्यक्तींची नियुक्ती करणार आहे. याच्यासाठी जवळपास शंभर जागा आहेत मित्रांनो. तर हे ऑफलाईन अर्ज मागवत आहेत, ऑनलाईन नाही आहे. याच्यासाठी विहित पात्रता धारण करणारे इच्छुक उमेदवारांकडून दिनांक पाच एक दोन हजार चोवीसपासून अर्ज मागवण्यात येत आहे. बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीनं अर्ज सादर करावे असं यांची नोटीस आहे. ठीक आहे. तर विहित का कागदपत्रे सोबत नसलेले व अपूर्ण माहिती प्राप्त असलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. तर अर्ज कसा आहे तो पण बघून घ्या याच्यामध्ये समोर. ठीक आहे. तत्पूर्वी लक्ष द्या कुठं पाठवायचा आहे अर्ज. रूम नंबर एकशे अकरा, पहिला मजला, रोयो शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या कार्यालयात दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ठीक आहे. तर शंभर उमेदवारांची भरती आहे. जे ज्यांना खरंच भरायचं आहे तर किती आजची तारीख आहे सात, ठीक आहे, सात तारीख आहे, तर उद्याला पाठवू शकता. उद्या सोमवार डायरेक्टली हो स्पीड पोस्टनं पाठवले तर पोहोचून जाते, काही विषय नाही. तर बघा, नियुक्तीच्या अटी व शर्ती लक्षात घ्या मित्रांनो. साधन व्यक्तिपदासाठी सोबत प्रदर्शित केलेल्या विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. ठीक आहे, हा काही मोठी गोष्ट नाही, अर्ज तर करण्याचा आहे. त्याच्यानंतर साधन व्यक्तिपदासाठी किमान अठरा वर्षाचा आणि पन्नासपेक्षा जास्त वय नसावे. ग्राम साधन व्यक्ती पदून पदासाठी उमेदवार किमान दहावी पास असावा. दहावी पास उमेदवार उपलब्ध न झाल्यास किमान आठवी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. आता दहावी तर कोणीही जाते आजकाल, काही मोठी गोष्ट नाही आहे. कोरोना काळात तर बापा नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असो विषय वेगळा. सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेचा कामकाजाचा अनुभव असलेल्याला प्राधान्याने विचार केला जाईल. साधन व्यक्तीची निवड करताना पुढील गटातील व्यक्ती यांना प्राधान्य राहील. प्रोजेक्ट लाईफमध्ये केलेले मजूर, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील महिलांना प्राधान्य. महाग्ररोह्यो वर काम केलेले मजूर, अनुसूचित जाती, अनुसूचित जातीमधील महिलांना प्राधान्य. जॉब कार्ड धारक मजदूर मजूर, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील महिलांना प्राधान्य. यापूर्वी सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेमध्ये काम केलेले उमेदवार, भारत निर्माण सेवक इतर शासकीय योजनांमध्ये क्षेत्रीय कामकाज केलेले उमेदवार, स्वयंसेवी संस्थेमध्ये क्षेत्रीय कामकाज केलेले उमेदवार, स्वयंसेवी संस्था म्हणजे कोणते, एन जी ओ, ठीक आहे, याच्यामध्ये कामकाज केलेले उमेदवार, जॉब कार्ड नसणारे परंतु कुटुंब पत्रकात समाविष्ट मुले मुली किमान वय एकशे वर्ष वय वर्ष अठरा, एकशे ऐंशी लिहून आहे बाबा तिथे असो, ठीक आहे. तर महिलांना प्राधान्य. M S W M S एचचे विद्यार्थी ज्यांचं झालं आहे त्यांना पण थोडंसं आरक्षण अनुदेय आहे, चांगली गोष्ट आहे. छाननी करून विहित अर्था प्राप्त झालेल्या अर्जाच्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. साधन व्यक्ती म्हणून निवड झाल्यावर ते त्या गावातील रहिवासी आहेत, त्या गावची ग्रामपंचायत सोडून नेमून दिलेल्या अन्य ग्रामपंचायत जिथे सामाजिक अंकेक्षण होणार आहे अशा ठिकाणी निवासी राहून काम करावे लागेल. ठीक आहे, ट्रान्सफर करावं लागेल तुम्हाला, तिथं जाऊन काम करावं लागेल. डिबेट केलेल्या व्यक्तींना चार दिवसाच्या निवासी प्रशिक्षण होणार आहे त्यांचा. ठीक आहे, तर बाकी घरी मुक्काम करण्या करता येणार नाही ज्यांच्या म्हणजे हे अधिकारी वगैरे आहेत त्यांच्या, तसे खूप सारे सोसायटीने निश्चित केलेल्या याच्यात खाता खोला लागेल वगैरे, ह्या सगळ्या समोरच्या गोष्टी आहेत. तत्पूर्वी तुमचा इथं सिलेक्ट होणे या अर्ज तुमचा छाननी होणे महत्त्वाचा आहे. बाकीच्या हा बारदाना लिहिलाच आहे. तर फॉर्म लक्षात घ्या, फॉर्म कशा पद्धतीने आहे, हे अर्जाचा वगैरे झाला. पात्र यादी अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस, पात्र उमेदवारांची यादी. मुलाखतीची वेळ किती आहे, पंधरा दोन दोन हजार चोवीसला आहे. ठीक आहे, मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी पाच दोन दोन हजार चोवीस, छाननी तीस एक दोन हजार चोवीस. तर अशा पद्धतीने लक्षात घ्या, वेळ वेळ व तारीख मुलाखतीसाठी पंधरा दोन दोन हजार चोवीस. ठीक आहे, नियुक्तीपत्र तेवीस दोन दोन हजार चोवीस. ठीक आहे, याच्यानंतर सोसायटीला अठ्ठावीस दोन फायनल लिस्ट अशा पद्धतीने आहे. आता हा लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी मंत्रालय. नमुना पहा, अर्जाचा फोटो तिथं चिपकवायचा, राहण्याचा संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल बरोबर लिहायचा. कोणाचे अक्षरं असे राहतात कुत्रे मुतल्यासारखी, तर तसा काही करायचा नाही. स्पष्टपणे सामाजिक पात्रता लिहायचा, कामाचा अनुभव व्यवस्थित लिहायचा, कुठं का काम केल्या वगैरे, हा नंबर असेल तर हा व्यवस्थित भरा, जातीचा प्रवर्ग व्यवस्थित भरायचा. हां, तर हे सोबत जोडाचे आहेत झेरॉक्स. शैक्षणिक पात्रता, जॉब कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, शाळेत सोडलेले दाखला, अनुभव काही असेल तर रहिवासी दाखला. ठीक आहे, त्याच्यानंतर उमेदवाराचे संमतीपत्र, लागणाऱ्या या पदासाठी विहित केलेला शर्टी असून असून सदर काम नियुक्ती मी संमती आहे, म्हणजे मला तिथं जॉब सोडासाठी इथून स्थानांतर करावं लागेल, रहिवासी तिकडचा थोडासा मुक्काम वगैरे सगळ्या गोष्टी इथं अर्जाची स्वाक्षरी आवश्यक आहे, अटॅच करून टाकायचा. तर अशा पद्धतीनं हा अर्ज आहे. ज्यांना भरायचा असेल फॉर्म ते पाठवू शकता, पूर्ण व्यवस्थित प्रिंट काढून घ्या. जे जवळचे आहेत आपल्या तर ते आमच्या इन्स्ट आपल्या कार्यालयामध्ये येऊन प्रिंट घेऊन घ्या. आणि हा जिथे कोणी जिथले उमेदवार तुम्ही व्हिडिओ बघत आहात, जवळ तुमच्या काही कॅफे असेल काही असेल तर तिथून हा बरोबर त्यांच्याकडून माहिती घ्या. आधी पी डी एफ वाचा, त्याच्यानंतर जर आपल्याला वाटत असेल खराच करायचा आहे तर फॉर्म भरा आणि स्पीड पोस्टनी पाठवा, जेणेकरून लवकर जाईल. ठीक आहे, व्यवस्थित भरून. तर असेच व्हिडिओ आणि डिटेल माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचेच लाडके सर्वांचे Gavakadche Guruji.